akola जिल्ह्यात सात ते नऊ जुलै दरम्यान मुसळधार पाऊस झाला. यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे नुकसानीचा पंचनामा करून शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. अकोट तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे पेरणी केलेल्या पिकांचं नुकसान झालं. काही ठिकाणी पिकं खरडून गेली तर शेतांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतामध्ये पाणी साचलं आहे. एकीकडे शेतकऱ्याला बियाणांसाठी वणवण करावी लागत होती. त्यांनी कर्जबाजारी होऊन बियाणं विकत घेतलं आणि शेतात पेरणी केली. आता मुसळधार पावसामुळे पिकं वाहून गेल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहे. अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार महसूल मंडळात सर्वात जास्त फटका बसलाय. मात्र प्रशासनाकडून अद्यापही पंचनामे करण्यात आलेले नाही. प्रशासनामार्फत तत्काळ पंचनामे करून शेतकरी बांधवांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत शासनानं जाहीर करावी अशी मागणी रयत शेतकरी संघटनेचे अध्यक्ष पूर्णाजी खोडके यांनी केली आहे.
चोहोट्टा मंडळातील ग्राम राजूरवाडी येथील गट नंबर पंचावन्न या क्षेत्रामध्ये मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान हे झालेलं आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी झालेला होता आणि मोठ्या प्रमाणात शेती खरडून गेलेली आहे आणि त्यामुळे बियाणांचं असेल किंवा शेतीचं असेल हे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पटवारी जे आहेत यांना या ठिकाणाहून कॉल करण्यात आलेला होता किंवा फोन लावला तर त्यांनी अजूनही शासनाकडून कुठल्याही प्रकारे सर्वेचे किंवा नुकसान भरपाईचे सर्वे करण्याचे आदेश मिळालेले नाहीत, अशा प्रकारे वरिष्ठांकडे टोलवाटोलवीची उत्तरं ही दिलेली आहेत. तरी संबंधित प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन लवकरात लवकर जे शेतकरी आहेत किंवा जे नुकसान झालेलं आहे त्याचा सर्वे करून नुकसान भरपाई ही देण्यात यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करत आहे.